वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील टोना गाव पुनर्वसन असल्याने गावामध्ये कोणत्याही प्रकारची विकास नसल्याने संपूर्ण गावकऱ्यांनी येणाऱ्या दोन हजार एकोणवीस व सरपंच पदाच्या निवडणुकींवर बहिष्कार टाकला.
आर्वी तालुक्यातील टोना या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची विहीर खचलेली आहे, म्हणून पिण्याच्या पाण्याची सोय नाही. पाण्याच्या टाकीला शेवाळ लागलंय. येथील गटारी देखील तुडुंब भरलेल्या असून या नालीतून पिण्याचं पाणी भरावं लागतंय. तसेच या ठिकाणी स्मशानभूमी देखील नाही. माजी आमदार दादाराव केचे यांनी अठरा नागरी सोयी सुविधा अंतर्गत कामाचं उद्घाटन केलं, परंतु अद्याप एकही कामाला सुरुवात झाली नाहीये. गावात ग्रामपंचायतची इमारत आहे, मात्र स्वतंत्र ग्रामपंचायत अद्याप झाली नाहीये. तसेच गावात बसची देखील सुविधा नसल्यानं शाळकरी विद्यार्थ्यांना तीन किलोमीटर अंतर पायदळ जावं लागतंय. या गावाकडे शासन प्रशासन केव्हा लक्ष देणार हा प्रश्नचिन्ह आहे. तसेच जेव्हा आमच्या मागण्या पूर्ण होतील तेव्हाच आम्ही निवडणुकीवरील बहिष्कार हटवू, असं यावेळी गावकऱ्यांनी सांगितलं.
येण्यासाठी फक्त एकच रस्ता आहे, एक्झिट दुसरा आहे नाही, एकाच रस्त्याने येणं जाणं होते. त्याच्या कारणामुळं बऱ्याचशा लोकांना गावातून फिरून जावं लागते. याच्या संदर्भात जर दुसरा रस्ता जर दिला तर गावासाठी चांगलं होईल.
आणि एकंदरीत प्रशासन आणि शासन हे टोना जे गाव आहे या गावाकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे नागरिकांच्या टोना ग्रामवासियांच्या खूप अशा समस्या वाढलेल्या आहे आणि वहिवाटीला रस्ते नाही आहे, म्हणजे एकंदरीत दुर्लक्षच करत आहे. त्याच्यामुळे आम्ही बहिष्कार टाकत आहे.
तरी आमच्या गावाची व्यवस्था काहीच नाही आहे. झिरो बजेटमध्ये आमचं गाव आहे सध्या. व बाकी पुनर्वसनामध्ये भरपूर कामे झालेले आहे. त्या मानाने त्या त्याचा विचार जर केला तर आमच्या गावात काहीच काम झालेलं नाही आहे. आमच्या गावातील पाणी पुर पुरवठ्याचा हे जे आहे ते एक किलोमीटर अंतरावर आहे. आमच्या गावात बोर व्हायला पाहिजे, तिथूनच आमच्या गावाच्या टाकीला पाणी पुरवठा व्हायला पाहिजे. आणि नाल्या पूर्ण अरुंद झाल्यामुळे पूर्ण एकाला एक चिपकलेल्या आहे, पाणी कुठंच वाहत नाही, जागच्या जाग्यावरच पाणी रोखून आहे. आणि मश सांडपाण्याचा विल्हेवाट करण्यासाठी सांडपाणी एका साईडने काढलेलं नाही, पूर्ण आजूबाजूच्या शेतात जाऊन ते पूर्ण जाग्यावरच राहत आहे. घराच्या समोर पूर्ण पाणी रोखून राहिलेलं आहे. आणि जे गावाचे रस्त्यासाठी जे लोकांनी आतापर्यंत बोर्ड वगैरे लावलेले आहे त्यांचे अजूनही कोणतेच कामं रोडचे झालेले नाही आहे, जाग्यावरच पूर्ण कामं राहिले रोखून राहिलेले आहे.
आमच्या गावामध्ये अजूनही म्हणजे जे काही सोयी सु सोयीसुविधा ज्या आहेत त्या काही परिपूर्ण नाही आहेत. नागरी सुविधा ज्या पाहिजे त्या आमच्या गावाला अजूनही मिळू शकल्या नाहीत. ग्रामपंचायत आहे, परंतु ग्रामपंचायत फक्त गटग्रामपंचायत असल्यामुळे फक्त तो दिवराळ्याचाच विकास होत आहे. आमच्या इथे कुठल्याही प्रकारचा विकास झालेला दिसत नाही आणि त्यामुळे आम्ही अशा प्रकारचे हे जे आमचा जो मतदानाचा जो हक्क आहे तो हक्क आम्ही कदाचित त्याच्यात गुन्हा करत असेल, परंतु आम्हाला तसं केल्याशिवाय आमच्या गावाच्या सुविधा जे काही आहेत त्या अजूनही परिपूर्ण नाहीत.
त्यासाठी जे आमदार आहेत, खासदार आहेत, ते अजूनही याकडे दुर्लक्ष करत आहेत.
गेले दहा वर्ष झाले आम्ही इथे आलेलो आहोत, पण या गावात पाण्याचा अभाव आहे. पुनर्वसन अधिकाऱ्यांनी इथे विहीर बांधून दिली, पण गेल्या तीन वर्षातच ती विहीर खचली. त्या विहिरीची दुरावस्था पाहावा लागेल. त्याच कारणामुळे आम्ही बहिष्कार टाकत आहेत. गाव येऊन इथे आठ नऊ वर्ष झाले, पण इथं स्मशानभूमी नाही, चांगले रोड नाही, वेगळी पुनः शासनाचा नियम आहे, जे जिथे पुनर्वसन तिथे ग्रामपंचायत. आमची इथे ग्रामपंचायत बनवून दिली आहे, पण आमचं अजूनही आम्हाला वोटिंग द्यायला सांगत आहे दिवराड्याला, पण त्या दिवराडा ही ग्रामपंचायत आमच्या गावाचा काही शून्य विकास करत आहेत. या पंधरा ते वीस वर्षात आमच्या गावात ग्रामपंचायतने साधी ग्रा नालीसुद्धा बांधून दिली नाही ग्रामपंचायत निधीतून.
आमचं गाव पुनर्वसित असून आमच्या गावामध्ये आम्ही राहायलाही आलो आणि आम्ही शासनाकडे बऱ्याचशा कंप्लिटा केल्या. आमच्याकडे वहिवाटीचे रस्ते नाही, शेतात जायसाठी रस्ते नाही आणि या आमच्या गावावर आमदार, खासदार किंवा अन्य कोणी जे पदाधिकारी असतील त्या अधा पदाधिकाऱ्यांचं आमच्या गावाकडे कोण्याच तऱ्हेचं लक्ष नाही.
प्रतिनिधी Nitin Manwar, N T V news Marathi, Arvi, Wardha.